हडपसर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांना आपल्या विजयाबद्दल पूर्ण विश्वास वाटत आहे. महाराष्ट्र टॉकिंगशी संवाद साधताना ते म्हणाले की, येथील जनतेवर आपला विश्वास आहे की ते आपल्याला विजयी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील.
नमस्कार, मी गंगाधर विठ्ठल बधे, 213 हडपसर मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार आहे. माझं जे चिन्ह आहे ते AC air conditioner आणि 16 नंबरचं बटन आहे, तिथं मला सर्वांनी मतदान करावं ही संपूर्ण हडपसर मतदारसंघामधील सर्व मतदारांना माझी विनंती आहे आणि मला विजय करावा.
हाँ, और उस क्षेत्र के विकासासाठी काय काय तुमची परियोजनाएं आहेत?
हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये हा सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहत असतात आणि त्यांचं आमचं सर्वांचं सलोख्याचं नातं असतं आणि मी सामाजिक काम करत हडपसर मतदारसंघामध्ये चांगलं करत असतो. त्यामुळे मी सर्व मतदारसंघामध्ये आज अपक्ष जी इलेक्शन लढत आहे तरी मला लोकांनी साथ दिलेली. त्याचं एकच काम की त्यांना माहिती आहे की हा माणूस जो आहे हा समाजसेवक म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे सर्व भागातील लोक मला साथ देतील ही माझी मला खात्री आहे. आणि हडपसर मतदारसंघामध्ये जे जे काही समस्या आहे की मेन समस्या जी असती तर आजच्या आपल्या भागामध्ये चांगलं डेव्हलपमेंट व्हावं, चांगले रस्ते असावं, ट्रॅफिकच्या लोकांच्या समस्या नसावं, हॉस्पिटल चांगलं असावं, गार्डन चांगलं असावं, भाज्या मार्केटही चांगलं असावं, जे जे जीवनावश्यकमध्ये जे आपलं असतं शाळा कॉलेज की बाबा चांगला भागामध्ये आपल्या भागामध्ये चांगलं काम असावं, नागरिकांना चांगल्या सुविधा मिळावं आणि ते मिळवण्याकरता मी सदैव काम करत आहे, आज बी करत आहे. आणि मला जर उद्या लोकांनी निवडून दिलं तर मी त्याप्रमाणे चांगलंच अजून प्रगतिशील काम करून असं माझी मला खात्री आहे.
हा, आणि तुमच्या मुकाबला कोण कोण उमेदवार?
नाही, आजच्या मितीला जर मुकाबला म्हणण्यापेक्षा जे आहे ना, मला लोक साथ देतील आणि मी निवडून येणार आहे. त्यामुळे मला माझ्या मतदारसंघामध्ये माझं मतदान जे लोक करणार आहे त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि ते मला साथ देतील आणि मी 100% निवडून येईल, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामुळे मी अपक्ष उमेदवार जे आहे तर सर्वांना परिचय आहे आणि मी ज्यावेळेस आज रिंगणामध्ये विधानसभेमधून जे अपक्ष फॉर्म भरून जे आज लढत देत आहे तर सर्वांना माहिती आहे की ही व्यक्ती आल्यामुळे ह्या व्यक्तीचं समाजकार्यामध्ये, सामाजिक, धार्मिक सर्व कामामध्ये की सहभाग असतो. त्यामुळे सर्व लोक मला साथ देतील चांगली आणि लोकांना, कारण सर्व मतदारसंघामध्ये मी परिचय आहे, मी तळागाळापर्यंत पूर्वीपासून काम करत आहे, लोकांच्या समस्या सोडत असते. जरी आज माझ्याकडे पद असेल नसेल तरी मी लोकांच्या समस्येकरता सदैव हजर आहे आणि भविष्यामध्ये बी मी हजर राहील आणि मला जर संधी दिली लोकांनी तर त्यांना माहिती आहे की हा माणूस खोटं बोलू शकत नाही, हा शब्दाचा पक्का आहे आणि तो काम करल आपल्या भागामध्ये. जे जे काय समस्या असेल ते मी सोडवल, एवढं मी सर्व मतदारांना सगळ्यांना आवाहन करतच आहे.
Okay sir, thank you.
त्याच्यानंतर जय हिंद, जय महाराष्ट्र.
Ji.